रक्षाबंधन कधी आहे? जाणून घ्या भद्रा काळ आणि भावाला राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त. दरवर्षीप्रमाणे यंदाही रक्षाबंधनावर भद्राची छाया असणार आहे. यावेळीही भावाला भद्रकाळ आणि शुभ मुहूर्त पाहूनच राखी बांधता येणार आहे. रक्षाबंधन कधी आहे? भद्रा काळ आणि भावाला राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त जाणून घ्या. श्रावण महिन्याच्या पौर्णिमेला देशभरात रक्षाबंधनाचा सण साजरा केला जातो. रक्षाबंधनाला भद्रा काळाची सर्वांना चिंता असते, कारण असे म्हटले जाते की भद्रा काळात भावाला राखी बांधली जात नाही. दरवर्षीप्रमाणे यंदाही रक्षाबंधनावर भद्राची सावली असणार आहे. यावेळीही बहिणीला भद्रा काळ पाहूनच भावाला राखी बांधता येणार आहे. रक्षाबंधनाचा सण एकोणावीस जुलै रोजी साजरा केला जाणार आहे. रक्षाबंधनाला शुभ मुहूर्त. पौर्णिमा तिथी यावर्षी एकोणावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पहाटे तीन वाजून चार मिनिटांनी सुरू होत आहे आणि दुसऱ्या दिवशी वीस ऑगस्ट रोजी रात्री अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी समाप्त होत आहे. त्यामुळे उदय तिथीनुसार रक्षाबंधन एकोणावीस ऑगस्टला साजरा केला जाणार आहे. राखी बांधण्यासाठी रात्री एक वाजून तीस मिनिटे ते नऊ वाजून आठ मिनिटे ही सर्वोत्तम वेळ आहे. एकूण सात तास अडोतीस मिनिटांचा मुहूर्त प्राप्त होत आहे. तर जर तुम्हाला संध्याकाळी राखी बांधायची असेल तर रक्षाबंधनासाठी प्रदोष काळाचा मुहूर्त संध्याकाळी सहा वाजून त्रे छप्पन्न मिनिटांपासून ते रात्री नऊ वाजून आठ मिनिटांपर्यंत आहे. रक्षाबंधनाला भद्राकाळ. रक्षाबंधनाला भद्रा काळात कोणतेही शुभकार्य केले जात नाही. असेही म्हटले जाते की शूर्पणखाने भद्रा काळात आपला भाऊ रावणाला राखी बांधली होती, त्या ज्यामुळे रावणासह त्याचे संपूर्ण कुळ नष्ट झाले. म्हणूनच भद्रामध्ये भावाने राखी बांधू नये. यावेळी भद्राबद्दल बोलायचे झाले तर भद्रा एकोणावीस ऑगस्ट रोजी सकाळी नऊ वाजून एकावन्न मिनिटे ते दहा वाजून त्रेपन्न मिनिटांपर्यंत राहील आणि दुपारी एक वाजून तीस मिनिटे ही अंतिम वेळ आहे. त्यामुळे यानंतर तुम्ही दुपारी भावाला राखी बांधू शकता. रक्षाबंधन या शब्दाचा संस्कृतमध्ये अनुवाद संरक्षणाची गाठ असा होतो. या सणाशी संबंधित विधी वेगवेगळ्या प्रदेशांमध्ये भिन्न आहेत, परंतु त्या सर्वांमध्ये राखी बांधणे सर्वांसाठी सारखे आहे. बहीण बा बहीण तिच्या भावाच्या मनगटाभोवती रंगीबेरंगी धागा बांधते, ज्याला राखी असे म्हणतात. भाऊ तिच्या रक्षणाचे वचन देतो आणि तिच्या सुखाची प्रार्थना करतो. तसेच भाऊ आपल्या बहिणीला खास अशी भेटवस्तू देतो. रक्षाबंधन साजरा करण्याची पद्धत. दिवा, कुंकू, अक्षदा, मिठाई आणि राखी यांनी भरलेली एक पूजेचे ताट तयार केले जाते. बहीण आपल्या भावाला कपाळावर कुंकू आणि अक्षदा लावून आरती करतात. त्यानंतर भावाच्या मनगटाभोवती राखी बांधताना आणि भावाच्या आरोग्यासाठी आणि यशासाठी प्रार्थना करतात. त्या बदल्यात भाऊ त्यांच्या बहिणींना त्यांच्या स्नेहाचे चिन्ह म्हणून भेटवस्तू देतात आणि त्यांचे संरक्षणाचे वचन देतात.
रक्षाबंधन हा हिंदू धर्मातील एक प्रसिद्ध सण आहे, ज्याला राखी म्हणून ओळखले जाते. हा सण भारतात मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो आणि भारतीयांमधील बंधुता आणि प्रेमाचे प्रतीक आहे, जे रक्षाबंधनाचे खरे महत्त्व आहे. हिंदू धर्मात रक्षाबंधनाची व्याख्या सुरक्षा बंधन म्हणून केली जाते, जे भावंडांमधील पवित्रता आणि बंधन दर्शवते. सहसा हा विशेष हिंदू सण हिंदू कॅलेंडरवर आधारित श्रावण महिन्यात पौर्णिमेच्या दिवशी होतो. भावंडामधील विलक्षण नातेसंबंधांना महत्त्व देण्यासाठी बंधुभावाचे प्रतीक म्हणून हा सण साजरा केला जातो. रक्षाबंधन सुरू झाल्याचा इतिहास. आम रक्षाबंधनाची कथा आज हिंदू पौराणिक कथा आणि हिंदू महाकाव्य महाभारताशी संबंधित आहे. एकदा भगवान श्रीकृष्णाने आपले बोट कापले तेव्हा द्रौपदीने तिच्या साडीतून कापडाचा तुकडा बांधला, ज्यामुळे रक्तस्राव थांबला. या घटनेनंतर कापडाचा तुकडा एक पवित्र धागा बनतो आणि रक्षाबंधनाचे खरे महत्त्व दर्शवतो. राजा बळी आणि देवी लक्ष्मी यांच्याबद्दल एक प्रसिद्ध कथा देखील आहे, ज्यामध्ये रक्षाबंधनाची उत्पत्ती देखील दर्शवली गेली आहे. राक्षस राजा महाबली व भगवान विष्णूंचा भक्त होता. राजा बळीच्या भक्तीमुळे भगवान विष्णूने राजाच्या संरक्षणाची जबाबदारी घेतली. त्यामुळे त्यांना विकम विकंदम येथील जागा सोडावी लागली. भगवान विष्णूची पत्नी देवी लक्ष्मी आणि पतीपासून दूर राहू शकत नव्हती, म्हणून ती ब्राह्मण निर्वासित स्त्रीच्या वेशात महाबली वाड्यात आली. देवी लक्ष्मीने पौर्णिमेच्या दिवशी महाबली राजाच्या मनगटावर राखी बांधली. याला श्रावण पौर्णिमा देखील म्हणतात. काही दिवसानंतर भगवान लाखीने तिची खरी ओळख प्रकट केली आणि तो साक्षात्कार राजा महाबलीला इतका स्पर्श झाला की त्याने भगवान विष्णूला देवी लक्ष्मीसोबत वैकुंठाला जाण्याची विनंती केली. महाबली किल्ल्याचा राजा भगवान विष्णूंच्या स्नेहाचा आणि त्याच्या कुटुंबाचा स्पर्श झाला. त्या दिवसापासून श्रावण पौर्णिमेला कोणाच्या तरी बहिणीला शुभ रक्षाबंधनाचा धागा बांधण्यासाठी बोलवण्याची परंपरा आहे. रक्षाबंधनाचे महत्त्व. रक्षाबंधन किंवा राखी हा भारतातील सर्वात जास्त साजरा केला जाणारा दिवस आहे. देशभरातील लोक कोणत्याही जाती धर्माचा विचार न करता हा शुभ दिवस साजरा करतात. राखी किंवा रक्षाबंधन हा सण संरक्षणाचे प्रतीक आहे. साधारणपणे देशभरातील लोक मंदिरात आणि पुजाऱ्यांकडे जाऊन छुप्या दाराने बांधलेले आढळतात. वाराणसीच्या काळभैरव मंदिरात हा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. तिथे लोक त्यांच्या मनगटावर काळा धागा बांधतात. जम्मू आणि काश्मीरमधील वैष्णवीदेवी मंदिरात अशी दृश्ये पाहायला मिळतात, जिथे लोक रक्षाबंधनाच्या निमित्ताने कपाळावर लाल पट्टी बांधताना दिसतात. परंपरेनुसार असे म्हटले जाते आणि मानले जाते की जर कुणी त्याचे पावित्र्य राखले तर यज्ञोपवीत देखील परिधान करण्यासाठी रक्षा म्हणून कार्य करते. भारतातील रक्षाबंधनाचा एक गैरसमज असा आहे की तो फक्त भाऊ आणि बहिणीमध्येच केला जाऊ शकतो. मात्र ही संकल्पना खरी नसून पती पत्नीही एकमेकांच्या हातात राखी बांधू शकतात किंवा शिष्यही आपल्या गुरुला राखी बांधू शकतात. राखी किंवा कोणाच्या हाताला बांधणे हे दोन व्यक्तींमधील संरक्षण, आदर आणि प्रेमाचे बंधन वाढवण्यासाठी सेट केले जाते. त्याचे एकमेकांशी कोणतेही रक्ताचे ना नाते नसले तरीही.
तर आता आपण रक्षाबंधनाची आख्यायिका जाणून घेणार आहोत. रक्षाबंधनाची सुरुवात केव्हा झाली याबद्दल निश्चित पुरावा नाही, पण त्याविषयी एक आख्यायिका आहे. पूर्वी देवदानवांच्या युद्धात दानवांच्या शक्तीपुढे देवांचे काही चालत नसे. दानवांचा राजा वृत्रासूर याने देवांचा राजा इंद्र याला युद्धाचे आव्हान दिले. इंद्र आपले वज्र घेऊन युद्धास निघाला. त्यावेळी इंद्राला विजय मिळावा म्हणून त्याची पत्नी शुची हिने विष्णूकडून मिळालेला एक दोरा राखी इंद्राच्या हातावर बांधला. त्या राखीच्या प्रभावाने इंद्राला त्या युद्धात विजय मिळाल मिळेल अशी तिची श्रद्धा होती. इंद्राचा विजय झाला आणि त्यांचे गेलेले वैभव परत मिळाले. या प्रसंगाची आठवण म्हणून मनगटावर राखी बांधण्याची पद्धत पडली असे सांगितले जाते. हिंदू पौराणिक कथेनुसार महाभारतात, जे एक महान भारतीय महाकाव्य आहे, पांडवांची पत्नी द्रौपदीने भगवान श्री विश श्रीकृष्णाच्या मनगटामधून वाहणारे रक्त थांबवण्यासाठी तिच्या साडीचा कोपरा फाडून त्याच्या मनगटावर बांधला, मगाशी सांगितल्याप्रमाणे. कारण भगवान कृष्णाने अनवधानाने स्वतःला जखमी केले होते. अशा प्रकारे भाऊ आणि बहीण आणि भगवान श्रीकृष्ण यांच्यात एक बंध निर्माण झाला आणि द्रौपदीचे रक्षण करण्याचे वचन दिले. राखी बांधताना बहिणीने म्हणावे, एन बद्धो बलिराजा दानवेंद्रो महाबला तेन त्वाम बंधुध्यान्मी रक्षेमाचलमाचल. दानवांचा राजा बली यांच्या हातात दैत्यगुरु शुक्राचार्य यांनी जशी रक्षा राखी बांधली तोच बांधली होती तशीच ही राखी मी तुझ्या हाताला बांधत आहे. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे या रक्षाबंधनला भद्रा काळ सोडून आपल्या भावाला राखी बांधावी. मी व्हिडिओमध्ये भद्रा काळ किती वेळेपर्यंत आहे सांगितलेलं आहे आणि राखी तुम्ही केव्हा बांधू शकता तेही सांगितलेलं आहे. तर तुम्ही जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. जर तुम्हाला अजून काही प्रश्न असतील तर मला कमेंटद्वारे नक्की विचारा. आणि जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर अशा प्रकारची माहिती, नवनवीन गोष्टी ऐकण्यासाठी, नवीन माहिती ऐकण्यासाठी, येणाऱ्या वेळेमध्ये अमावस्या, पौर्णिमा यावरती उपाय तोडगे किंवा रक्षाबंधन, आता समजा रक्षाबंधनाचा मी तुम्हाला हा जो उपाय सांगितला की भद्रा काळ आहे, अशा अशा माहिती ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.